ज्यांना बायको आहे अशा सर्व माझ्या मित्रांना ही कविता समर्पित आहे. आणि मित्रांनो, आपण सर्वांनी यापूर्वीच्या बायको या कवितेला एक लाखाहून अधिक प्रेम, व्ह्यूज आणि प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून आभार. तुमच्या त्या प्रेमामुळेच आज ही दुसरी कविता तुमच्यासमोर सादर करता येते. जर ही कविता तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली, जर तिच्यात तुमच्या आयुष्यातली ती दिसली असेल, तर एवढंच सांगेन, तिला ऐकवा, तिला शेअर करा आणि तिच्यासाठी एक छोटंसं thank you कॉमेंटमध्ये लिहा. बायको म्हणजे कोण असतं? बायको म्हणजे बायकोच असते. कधी ती पायात लोडबुडणारी गोजिरी सवंगडी असते, कधी ती लाडीक चाळे करणारी प्रेयसी असते, कधी ती अटीतटीनं भांडणारी विरुद्ध पारखी असते, कधी ती समजून घेणारी मित्र असते, कधी त्रास देणारी डोकेदुखी असते, कधी मस्का लावणारी असते, कधी ती जवळ असावी असे वाटताना गैरहजर असते. कधी न सांगता समजून घेते तर कधी गैरसमज करून घेते, कधी मुलांची काळजी करते, कधी स्वतःच्या रूपाची तारीफ करते, कधी नवऱ्याला नावं ठेवते, कधी नवऱ्याचा पगार वाढवून सांगते, कधी फिरायला गेल्यावर नखरे करते, कधी हट्टाने हौस पुरवून घेते, कधी हौसेनं नवीन पदार्थ करून खाऊ घालते, कधी शॉपिंगनं बेजार करते, कधी नवऱ्यासाठी कौतुकाने काहीतरी खरेदी करते, कधीतरी कोणाची गुपितं सांगते, कधी कोणाला कळू न देता गुपचूप कारभार उरकते, कधी तंबी देऊन घराबाहेर सोडते, कधी घरी यायची वाट बघत बसते, कधी सरळ सूत असते तर कधी संशयाचं भूत असते, कधी नवऱ्याला लगाम घालू पाहते, कधी नवऱ्यावर प्रेमाचा वर्षाव करते, कधी शेळी तर कधी वाघ असते, कधी आंबट तर कधी गोड असते, कधी न म्हणते की आज मी दमले दोन पेग मारते, कधी न संपणारी घराची ऊर्जा असते, कितीही भांडली तरी मुकाट्याने जेवायला घालते. बायको कशीही असली तरी वरच्याने बरोबर शोधून बेस्ट मॅच म्हणून आपल्याशी जोडी लावून दिलेली असते. म्हणून सांगतो मित्र हो, नल दमयंती, रोमियो ज्युलियट, लैला मजनू विसरून जा आणि आपापल्या बायकांना जीव लावा. काय करायचं तेवढं प्रेम बायकोवरच करा. बायको नावाचं तुफान मोठं विचित्र असतं मित्रा. ते नवरा नावाच्या इकडे तिकडे भिरभिरणाऱ्या फुलपाखराला एकाच फुलामध्ये गुंतवून ठेवतं. आपण आजारी पडलो तर या तुफानाला झोप लागत नाही. आपण बाहेरगावी जातो तेव्हा हे तुफान देहानं तर घरात असतं, पण मनानं ते आपल्या भोवती फिरत असतं. आपण उदास असतो ना, तेव्हा त्याच्या ओठावर हसू फुलत नाही आणि आपण आनंदात असताना या तुफानाचं दुःख चेहऱ्यावर येत नाही. थोडक्यात काय, तर या तुफानामुळेच आयुष्यात चैतन्य आहे. बाहेरच्या तारांकित जगात कितीही फिरलो तरी संध्याकाळी घरी जाण्याची ओढ लागते ना, त्याचं कारण हे तुफानच आहे.
साठीनंतरच्या वयात या तुफानाचं खरं महत्त्व समजतं. सगळं गणगोत विरोधात गेलं तरी हे तुफान आपला हात सोडत नाही. आपल्या पोटात घास जातो तेव्हा या तुफानाला ढेकर येतो. उतरत्या वयात आपल्याला जगायचं कारण फक्त आणि फक्त एकच असतं, ते म्हणजे हेच तुफान. पाहिजे दोस्ता पाहिजे, प्रत्येकाच्या आयुष्यात एक तुफान पाहिजे, प्रत्येकाच्या आयुष्यात एक तुफान पाहिजे. ही आहे ते आपल्या घरात वावरणारी, आपल्या मनात साठवलेली आणि आपल्या जीवनात सर्वात खात असणारी बायको. ती कधी तुफान असते, कधी शांत सागर, पण एक मात्र खरं, हीच ती शक्ती आहे जिला आपण बऱ्याचदा गृहीत धरतो, पण तीच आपल्या आयुष्याचं खरं खुरं सावलीसारखं सुख असतं. जर ही कविता तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, जर तिच्यात तुमच्या आयुष्यातील ती दिसली असेल, तर एवढंच सांगेन, ही कविता नक्की लाईक करा, तिच्यासोबत किंवा मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच भावना मनापासून मांडणाऱ्या कविता ऐकण्यासाठी Coach Shivaji या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारण इथं कविता नसते फक्त, तर असतो तुमच्या मनातला आवाज. तो शब्दामधून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न. पुनश्च धन्यवाद.